आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अथर्व रहाटे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी मित्रांनो तुमच्यासाठी एक निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेली आणि वाडी वस्तीमध्ये असलेली एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. डांबरी रोडला टच असलेली, लाईट पोलसुद्धा इथे अवेलेबल आहेत आणि पाण्याची सुद्धा चिंता नाही आहे, कारण की खालच्या बाजूला आपल्या प्लॉटला नदी, बारमाही नदी लागून गेलेली आहे, त्यामुळे पाणीसुद्धा आपल्या प्लॉटमध्ये 100% आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पाहून घेऊया, मग मी तुम्हाला ह्या प्लॉटची माहिती सांगतो. चला मित्रांनो, व्हिडिओ पाहून घेऊया. तर मित्रांनो, ही आपली वरील प्रॉपर्टी तालुका गुहागर आणि जिल्हा ratnagiri मध्ये उपलब्ध झालेली आहे आणि सुंदर अशी निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे आणि आपली ही प्रॉपर्टी तालुका गुहागर आणि जिल्हा ratnagiri मध्ये इथं उपलब्ध झाली आहे. गुहागर बीच इथून फक्त 30 ते 35 किलोमीटर अंतरावरती आपल्या प्लॉटपासून आहे. जयगड बीचसुद्धा आपल्या इथून 30 ते 35 किलोमीटर अंतरावरती आहे आणि बघू शकता डांबरी रोडमध्ये विभागलेली ही प्रॉपर्टी आहे आणि सुंदर अशी लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे. वाडी वस्तीसुद्धा समोरच आहे आपल्या गावाचं, म्हणजे गावाचं देऊळसुद्धा दिसत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि प्रॉपर्टीचं लोकेशन एकदम जबरदस्त असल्यामुळे इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचं तुम्ही इथे म्हणजे बिझनेस करू शकताय किंवा याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट जर तुम्हाला करायची असेल तर पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट इथे करू शकताय आणि याच्यामध्ये लागवड जर तुम्हाला करायची असेल तर लागवडसुद्धा होऊ शकते. तर मित्रांनो, ह्या प्लॉटचं एकूण क्षेत्रफळ हे 75 एकर आहे आणि सिंगल सातबारा आणि सिंगल नकाशा असलेली ही प्रॉपर्टी आहे. एक क्षेत्र 75 एकर आहे, सिंगल सातबारा, 5-6 नावं आहेत एकाच फॅमिलीची.
आणि सिंगल नकाशा असलेली ही प्रॉपर्टी आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही प्रॉपर्टी कशा पद्धतीची आहे ते तुम्हाला दिसतच आहे. आणि आपल्या रोडच्या वरच्या बाजूला ही प्रॉपर्टी 25 एकर आहे आणि रोडच्या खालच्या बाजूला ही प्रॉपर्टी 50 एकर आहे. अशी एकूण प्रॉपर्टी 75 एकर आहे. बघू शकता. आणि रोड आपल्या ह्या प्लॉटच्या खालच्या बाजूने नदीसुद्धा लागलेली आहे. हे तुम्हाला मी सॅटेलाईटचा व्ह्यू दाखवतो. बघू शकता हा सॅटेलाईटचा व्ह्यू. खालच्या बाजूला ही नदी जी दिसत आहे ती नदी आहे आणि वरच्या बाजूने आपला हा पूर्ण प्लॉट आहे. प्लॉटचा आकार सुद्धा बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आहे. आणि मित्रांनो, ही प्रॉपर्टी आपल्याला मालकाने सांगितले द्यायची आहे, ती वन स्टॉक त्यांना द्यायची आहे ही प्रॉपर्टी. यामध्ये तुकडे तुकडे वगैरे सुद्धा द्यायचे नाही आहेत. पण जर का तुम्ही जर 5-6 जण किंवा चौघं 5 जण जर मिळून तुम्ही ही प्रॉपर्टी घेणार असाल तर आपण तशी तुम्हाला आम्ही तरतूद करून देऊ. पण ही खरेदी वन स्टॉक झाली पाहिजे याची तुम्ही पूर्ण काळजी घ्यावी लागेल तुम्हाला. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी बघू शकता, सुंदर अशी डांबर रोडला वगैरे सुद्धा आहे. इथे सुद्धा म्हणजे कोणत्याही प्रकारचे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकताय किंवा तुम्हाला इथे फळबाग करायची असेल किंवा अन्य प्रकारचं कोणतेही इथे तुम्ही करू शकताय. आणि याच्यामध्ये एक 10 ते 5% आपल्यामध्ये जांभा दगड मिक्स आहे, माती आणि जांभा असा मिक्स आहे. पण 90% 90-80% हा प्लॉट चांगला बऱ्यापैकी मातीचा आहे. बघू शकता हिरवळ पूर्ण ही तुम्हाला जी दिसतच आहे. सॅटेलाईटचा व्ह्यू दाखवला त्यामध्ये पण तुम्हाला ते समजून येईल. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी आपली तालुका गुहागर आणि जिल्हा रत्नागिरीमध्ये उपलब्ध झाली आहे. तर बघू शकताय अशी सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे आणि वाडी वस्ती जवळ आहे. इथे पाण्याला सुद्धा काय टेन्शन नाही, नदी आपल्याला लागूनच गेलेली आहे प्लॉटला, लाईटचा पोल सुद्धा गेलेला आहे. त्यामुळे इथे लाईट, पाणी आणि रोड ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला इथे ह्या प्रॉपर्टीमध्ये अवेलेबल भेटणार आहेत. त्या तुम्हाला अवेलेबल करायच्या नाही आहेत, तेच ऑलरेडी अवेलेबल आहे. आणि सातबारा सिंगल आहे ह्याचा, 75 एकरचा पूर्ण सिंगल सातबारा, सेपरेट नकाशा असलेली ही प्रॉपर्टी आहे. आणि एकाच फॅमिलीची 5-6 नावं आहेत, त्यामध्ये पूर्ण फॅमिली आहे ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. त्यामुळं कोणताही तुम्हाला याच्यामध्ये डॉक्युमेंटमध्ये इश्यू येणार नाही. बघू शकता सुंदर अशा लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे. तर मित्रांनो, ही आपल्याला प्रॉपर्टी पाहायची असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्या नंबरवरती ही आपल्या प्रॉपर्टीची लिंक शेअर करा आणि प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, डॉक्युमेंट व्हेरीफाय करा आणि ही प्रॉपर्टी परचेस करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं चिन्ह ऑन करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या या प्रॉपर्टीचे जे नवीन अपडेट्स येतील ते तुम्हाला मिळून जातील. आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये WhatsApp Group आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये सुद्धा क्लिक करून तुम्ही जॉईन व्हा. म्हणजे डेली अपडेट आपले जे छोटे छोटे प्लॉट असतात त्याची माहिती आम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकत असतो. त्यामुळे तुम्हाला जर छोटा प्लॉट परचेस करायचा असेल तर तुम्हाला त्यामध्ये लिंकद्वारे तुम्हाला आपला हे छोटे प्लॉट तुम्हाला मिळून जातील ग्रुपवरती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. आणि ह्या प्रॉपर्टीची कॉस्ट आपण ठेवलेली आहे ओनरने 3 लाख रुपये प्रति एकर ह्या प्रॉपर्टीची कॉस्ट आहे. एकूण क्षेत्र 75 एकर आहे. हे वन स्टॉक त्यांना द्यायचं आहे, ह्यामध्ये तुकडा मिळणार नाही.
त्यामुळं हा आपला रेट 3 लाख रुपये प्रति एकरीचा मालकाने सांगितलेला आहे. तर तुम्हाला जर इंटरेस्टेड असाल तर सांगितल्याप्रमाणे आपला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती व्हॉट्सअप करा आणि आता कॉल करा. कॉल रिसीव्ह नाही झाला तर तुम्हाला कॉल बॅक नक्कीच येईल, नाहीतर व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवा, तुम्हाला नक्कीच रिप्लाय दिला जाईल व सर्व माहिती आपल्या या प्रॉपर्टीची तुम्हाला पुरवली जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.